पैलवान शुभम सिदनाळे यांचा भव्य नागरी सत्कार संपन्न. ग्रामपंचायत, कुस्ती संघटना यांचा पुढाकार. पत्रकार संघाच्या वतीनं मानपत्र. दत्तवाड गावचे सुपुत्र पैलवान शुभम सिदनाळे यांनी पुणे येथे आयोजित हिंदू गर्जना चषक कुस्ती स्पर्धेच्या अंतिम सामन्यात पुण्याच्या पैलवान मुन्ना झुंझुरके यांच्यावर निर्णायक लढतीत तब्बल नऊ गुणांच्या फरकाने विजय संपादन केला. पैलवान शुभमने दोन पूर्णांक पन्नास लाख रुपये, चांदीची गदा व थार गाडी पटकावून कोल्हापूर जिल्ह्याच्या व दत्तवाड नगरीच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवून पुढील वर्षीच्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी दंड थोपटले. याबद्दल शनिवारी दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दत्तवाड नगरीतील मुख्य मार्गावरून भव्य मिरवणूक काढण्यात आली. चौका चौकात जल्लोषपूर्ण वातावरण स्वागत करण्यात आलं. सायंकाळी गांधी चौकात श्रीमंत करणसिंह घोरपडे सरकार यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायत दत्तवाड, कुस्ती संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य नागरी सत्कार संपन्न झाला. दत्तवाड पत्रकार संघामार्फत मानपत्र देऊन गौरवण्यात आले. दत्तवाड व परिसरातील विविध संस्था, सामाजिक संघटना, तरुण मंडळे, मल्ल व्यक्ती यांच्याकडून सत्कार करण्यात आला. माजी आमदार उल्हास पाटील, शिक्षण भारत जैन सभेचे भालचंद्र पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. श्रीमंत भवानीसिंह घोरपडे सरकार, राजगोंडा पाटील, ॲडव्होकेट सुरेश पाटील, बसगोंडा पाटील, संजय पाटील, बबनराव चौगुले, कुस्ती निवेदक सुकुमार माळी यांनी मनोगतातून कौतुक करून महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी बाबुराव पवार, प्रवीण सुतार, दौलत माने, संजय माने, प्रमोद पाटील, बाबासो नागराळे, चंद्रकांत सिदनाळे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, कुस्तीप्रेमी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंच चंद्रकांत कांबळे यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. सूत्रसंचालन सुभाष कुरुंदवाडे यांनी केलं, तर आभार मुख्याध्यापक दिलीप शिरढोणे यांनी मानले. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.